Friends, good morning. Jagdamb Jagdamb. स्वागत आहे तुमचं एका छान अशा व्हिडिओमध्ये. अन्वी, से हाय. तर हॅलो फ्रेंड्स, आज मी व्हिडिओची सुरुवात करत आहे my dear अन्वीपासून. अन्वी, से हाय.
हाय.
हां, आणि आता तुम्ही म्हणाल की हा व्हिडिओ आज कसा आहे, तर IKEAवरून काही पार्सल आलेलं आहे आणि त्याचं अनबॉक्सिंग करत आहोत आम्ही. आणि चला म्हटलं तुमच्यासोबत मी ते शेअर करते. आणि आमच्या अन्वी खूप एक्सायटेड आहे ते गिफ्ट्स ओपन करण्यासाठी. आणि आमच्या घराचं आम्ही थोडंसं रिनोव्हेशन केलेलं आहे, तर काही नवीन वस्तू घरासाठी मागवलेल्या आहेत, तर त्याचंच हे ओपन अनबॉक्सिंग आहे. तर अन्वी, are you एक्सायटेड बेटा?
यांनी टॅक्स लावून, यांनी याचा टॅग.
हां, now you are excited?
Yes.
Now open it. तर अन्वी काहीतरी सांगतीये इन्फॉर्मेशन. हां,
ॲक्च्युअलमध्ये यांनी यांचा टॅक्स पण इथंच लावून पाठवला, उघडत नाहीये आता.
अच्छा, ते म्हणते की त्यांनी त्यांचा टॅग जो आहे तो ते लावून पाठवला आहे आणि तो ओपन होत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे मुलं किती एक्सायटेड असतात हे करण्यासाठी.
ओ, झालं झालं.
ओपन झालं.
उघडलं.
आणि तुम्हाला वाटत असेल अन्वीची पॅन्ट इतकी खराब काय का, तर अन्वीने कलरिंग केलेला आहे, तो परमनंट कलर आहे, तो काही जात नाही किती घिसला तरी घासला तरी. आणि here is the Anvi's new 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 gift for home. ये open it Anvi, come on fast बेटा. People are also excited. आणि खूप छान असं गिफ्ट. आणि IKEAमध्ये आम्ही ना व्हिजिट केली होती, त्याचे व्हिडिओज मी पाठवलेले आहेत.
हा, मला खूप आवडलं.
आणि IKEA हे खूप छान आहे, जी नवी मुंबईला आहे ते. जर तुम्ही कोणी व्हिजिट केलं नसेल तर पक्का व्हिजिट करा.
आणि मला वाटलं, आणि मला IKEAमध्येच जायचं मन झालं.
आणि सी आवर अन्वीला काय, आणि आई अन्वीला सुद्धा IKEAमध्ये जायचं खूप मन होतं. आणि हा एवढा मोठा बॉक्स त्यांनी याच्यासाठीच पाठवला आहे. वस्तू आहे छोट्या ॲक्च्युली एवढ्याच, पण त्यांनी हा बॉक्स त्यांच्या सेफ्टीसाठी पाठवलेला आहे. आणि हे पहा आता ही आमची अनुताई कशी करत आहे. आणि बघ इकडे. <laughs> Some fun.
माझी एक फ्रेंड आहे टिया, ते तिच्या पप्पांनी ॲक्च्युअलमध्ये याच्या बॉक्सनी तिच्या बहिणीसाठी ॲम्ब्युलन्स बनवलेली. तिला तिकडे प्रोग्राम होता
हो, तिच्या बहिणीसाठी तिच्या पप्पांनी तिची ॲम्ब्युलन्स बनवलेली आहे. आणि पहा तुम्हाला दाखवते मी IKEAमधून आम्ही काय मागवलेलं आहे. हे असं सुंदर असं वॉच मागवलेलं आहे, क्लॉक, वॉल क्लॉक आहे हे, असं मागवलेलं आहे.
आणि
त्याच्यामध्ये सध्या 3 वाजलेले आहे, 3 o'clock झालेला आहे. आणि मी आता करत आहे नेक्स्ट अजून एक open.
Please थांब, याच्यावरती काय लिहिलंय? Please do not accept tampered packet. मतलब
Please do not accept tempered packet, म्हणजे कृपया संदिग्ध पॅकेट स्वीकार ना करे.
तर अन्वी अशी आता ही जी सीझर आहे ना, ती अन्वीच्या आजीची आहे, जे ते कपडे शिवताना स्टिच करतात. आमच्या अन्वीची आजी खूप छान कपडे स्टिच करतात आणि ते स्टिच करताना ही सीझर आहे. तर अन्वीच्या आजीनं जर हे व्हिडिओमध्ये पाहिलं तर अन्वीला फार रागवणार आहे, का तर यांनी मग कपडे कट होत नाहीत जर असे इकडे तिकडे यूज केले तर. बरोबर अन्वी?
हा.
अन्वी मग डाट खाणार आहे आता आजीची.
आता हे
आता हे एक आहे. तर हे काय आहे फ्रेंड्स, ही आहे गोदरेजची डोर बेल आहे.
बेल.
जी आमची आत्ताची जी बेल आहे ना ती खराब झालेली आहे.
काळे कलरची होती.
हां, तर मग आता ही जी न्यू बेल आहे, आता इथे मी काईट लावलेला आहे याला. तर हे पहा, ही आमची बेल आहे डोर बेल, जी सध्या खराब झालेली आहे.
जी जी जी
म्हणून मग आता ही नवीन डोर बेल आम्ही मागवलेली आहे, जी गोदरेजची आहे. आणि याचा रिव्ह्यू कसा असेल हे मी तुम्हाला शॉर्ट्समध्ये सांगेल. हे सगळं हां, हे जे सगळं असेंबल केलं ना आम्ही आमच्या वॉलवरती, मग त्याच्याच तेव्हा मी तुम्हाला सगळं हे दाखवेल की काय आहे, कसं मागवले काय.
आणि क्लॉक ओपन केलंय.
तर ही डोरबेल आहे सध्या, तुम्ही याला काईट लावलेला आहे तर पाहू शकता. हो पडलं. तर फ्रेंड्स आम्ही करायला गेलो आणि हे पहा इथली बेलच पडली. त्याचबरोबर इथे पहा छोटे छोटे क्रॅक पडले, नजर लागली आमच्या भिंतीला, दृष्ट लागली. तर काही नाही, कलरवाल्याकडून आपण करून घेऊ.
आणि मम्मीने शिडा खाली पाडली.
फ्रेंड्स आता इथे क्लॉक आहे. तर हे जे क्लॉक आहे ना ते असं एवढं मोठं असं छान असं क्लॉक आहे. पहा खूप सुंदर असं क्लॉक आहे हे. आणि अन्वी आता ह्याला ओपन करते आणि जर त्याच्यात पडलं ना तर लागेल. तर फ्रेंड्स अशा प्रकारचं क्लॉक आहे हे. तर खूप सुंदर असं क्लॉक आहे हे. हे मी तुम्हाला असेंबल केलं ना, इथे लावलं ना की मी तुम्हाला दाखवेल ते क्लॉक. आणि त्याच्यानंतर मग आता अन्वी ओपन करते आहे. आणि आता मग आता हे पण दाखवते मी तुम्हाला याच्यामध्ये काय आहे. हे पहा अशा प्रकारे आहे ही क्लॉक आहे. आता अन्वी हे काढत आहे याच्यातून आणि तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते की याच्यामध्ये मग काय आहे ते. हे पहा याच्यामध्ये अशी ही लाईट आहे. ॲक्च्युली आमच्या अन्वीला ना झोप येत नाही लाईट, छोटी लाईट असल्याशिवाय. मग आम्ही म्हटलं की कोणती लाईट मागवावी, मग आयकियामधूनच आम्ही आता ही लाईट मागवलेली आहे. आणि IKEA खूप सुंदर आहे, तुम्ही जाऊन पाहून या एकदा मुंबईला, नवी मुंबईला व्हिजिट करा पक्का, खूप सुंदर आहे.
पक्का विजिट करा.
आणि आम्ही तिथून बऱ्याचशा गोष्टी आणलेल्या आहेत आयकियामधून. तर हे पाही अशी ही बेल आहे, अन्वीला आता ही लावणार आहे. अशी ती वॉलवरती येईल, अशी आडवी येणार आहे वॉलवरती. तर भैया इथं पण लागायचं नाही तर ते. तर अशी ही वॉलवरती येणार आहे ती बेल, अशी व्हाईट वॉलवरती. व्हाईट आमच्या घरात ना थोडी व्हाईट थीम आहे. का तर व्हाईट कलर, हां, का तर white colour is favourite colour, white and black colour my Baby's favourite colour.
त्याच्यात मम्मीने क्रॅक्स पाडले.
Yes Anvi.
हा, आता हे बघा, मी याला कुठे पण सेट करते.
हे पहा, असं आहे ते पाठीमागून क्लॉक आणि हे पहा, हे असं आहे. आणि मी लावायच्या आधीच ते खराब करू शकते.
खराब नाही, याचं टाइम परफेक्ट. हा, आता ते कुठे?
आणि खूप सुंदर असं क्लॉक आहे. आणि थर्ड वन काय आहे अन्वी?
थर्ड प्रेस ते.
हा, bell bell bell. Wait wait friends, मी तुम्हाला बेलही ओपन करून दाखवते.
परफेक्ट 11 वाजेपर्यंत नाही गेलं.
हं? आता पप्पा आहेत ना, मला आणि अन्वीला फार रागवणार आहेत. हे पाहिजे छोटे छोटे.
मला नाही रागवणार ना, तुला रागवणार ना. तू तिथं लावली ना ती, तू तिथं पतंग काटली ना. मला नाही रागवणार.
हा, बट तुला पण रागवणार. तुझ्यासोबत माझ्यासोबत कोण होतं?
अरे मी नाही बेल पाडली, मी नाही बेल पाडली ना, तू पाडली बेल.
आता अन्वीला ना जोराचा ओरडाही पडणार आहे.
मी नाही ना पाडली, तू पाडली आहेस. मला नाही भेटणार आहे ओरडा.
पण माझ्यासोबत पार्टनर, क्राईम पार्टनर कोण आहे माझा?
Crime partner तर मी आहे, But मी नाही काही क्राईम केला ना.
You are the crime partner. क्राईम नाही केलं, पण जो क्राईम पार्टनर असतो त्याला पण पनिशमेंट मिळतेच ना बेटा.
नाही नाही भेटत. नाही भेटत.
भेटते.
तुलाच भेटणार, मी पप्पाला तुझंच ना.
हा, म्हणजे काय?
ए पपी,
मी सांगणार, अन्वी माझ्यासोबत क्राईम पार्टनर होती.
मम्मीनी पतंग काढायला गेली, अख्खं बल्ब अख्खं फुटून बल्ब पडला आणि मग मम्मीनी मला सांगितलं ते तूच आहे.
हे पहा, अशा प्रकारे आहे. आता ही जो कॅमेरा आम्ही मागवलेला आहे गोदरेजचा, तो गोदरेजचा कॅमेरा. आणि तुम्हाला माहीत नसेल फ्रेंड्स, आमचे पप्पा फार रागवतात, आमचे पप्पा फार डेंजर आहेत. तुम्हाला असं वाटत असेल आमचे पप्पा लय शांत आहेत, पण आमचे पप्पा अजिबात शांत नाही आहेत. काय गाणवी?
बाबापेक्षा पण डेंजर आहे. आणि हे बघ, मी क्लॉक सेट केली.
आमचे पप्पा लय डेंजर आहेत. आणि हे पहा, अन्वीने आमच्या क्लॉक सेट केलेले आहे. कशी वाटली तुम्हाला IKEAचं हे जे पार्सल आहे ते कसं वाटलं तुम्हाला नक्की आम्हाला सांगा.
त्या क्लॉक मध्ये बघू.
आणि हे पहा, मी काय काढून राहिले पण हे निघून नाही राहिलं, असं का होऊ राहिलंय? Yes, the finally
wow, आता मी
आता अन्वी काढू राहिली कॅमेरा.
बापरे,
आणि अन्वीने आमच्या डायरेक्ट फाडून तोडूनच काढलेला आहे तो कॅमेरा. आणि
I don't care about this polythene.
Oh
हे मी माझ्या friend
yes, see this camera, my new camera is here.
Puri.
आणि याच्यामध्ये आता आमची अनुताई दिसणार आहे. टिंग डॉंग वाजवलं की अन्वी. तर याच्यामध्ये आता अन्वी दिसणार. आता याच्यामध्ये एवढे ॲक्सेसरीज आलेले आहेत. हे सगळं कॅमेरा डोअर बेल आहे ती लावण्यासाठी अन्वी आता वाव म्हणतीये का तरी याच्यामध्ये काय काय आहे याच्यामध्ये?
वाव, अरे गोदरेजची खूप छान आहे. हे बघ, हे बघ, आता मी नाही, मी काढणार.
हा, गोदरेजची ही छान आहे. हे नाही काढायचं, ते नको काढू.
अरे इथे फेस थोडी क्लिअर दिसतात बघ.
आणि हे पहा, मग अशा प्रकारची शॉपिंग होती फ्रेंड्स. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला? तर आणि इथे ठेव ना,
बघा माझा बाबा टॅबलेट नाही ते आहे.
टॅबलेट नाही, डोअर बेल आहे हो मावशी. मावशी एवढं लेट का झालं हो?
माझं टॅबलेट आहे ते.
दे ना मला, दाखवू द्या.
तो ये मेरा टॅबलेट.
हा, हे पहा, अशा प्रकारे कॅमेरा, इथे लाईट आहे, इथे वॉच आहे आणि इथे कॅमेरा आहे. ह्या three is new thing we have ordered आणि अशा प्रकारे आम्ही मागवलेले आहेत.
camera नाही आहे, माझं टॅबलेट आहे.
आणि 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 आम्ही अलाव नाही केलं टॅबलेट वापरायला.
माझं टॅबलेट हे बघ, माझ्या टॅबलेटमध्ये खूप सारे ॲक्सेसरीज आहेत, लाईक this, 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 this.
तर फ्रेंड्स, कसं वाटलं तुम्हाला हा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ? थोडासा मी आमचं गोंधळ तुम्हाला वाटला असेल, पण समजून घ्या.
Tablet.
तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की like, share and comments my video. धन्यवाद.
नाही.
स्टे ट्यून विथ गाईज आणि say subscribe our YouTube channel.
Subscribe our YouTube channel and see, मी माझ्या कवर काढतीये, कवर माझ्या टॅबलेटचा.
Thank you.